महाराष्ट्रामध्ये आज मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. नागपूर विधिमंडळामध्ये आज सायंकाळी चार वाजता हा शपथविधी सोहळा संपन्न होणार आहे. आता चार वाजता शपथविधी सोहळा संपन्न होणार आहे, त्याची तयारी सुद्धा जय्यत सुरू आहे. परंतु मंत्रिपद अजून कोणाला मिळणार आहेत, ही मंत्री कोण आहेत हे मात्र अजून गुलदस्त्यात आहे. त्यांची नावे अजून जाहीर करण्यात आलेली नाहीयेत. आता महायुतीतील तिन्ही पक्षांनी आपापल्या संभाव्य मंत्र्यांना फोन करून मंत्रिमंडळाचा शपथविधी जो होणार आहे त्यासाठी तयार राहायला त्यांनी सांगितलेलं आहे. आता महायुतीमध्ये अजित पवार गटाला दहा मंत्रिपद मिळाल्याची चर्चा सुरू आहे. तर दहा मंत्रिपद कोणाकोणाला मिळालेली आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी anuradha आणि तुम्ही बघताय Wise Together. निकालानंतर तब्बल बावीस दिवसांनी आता महाराष्ट्रातील मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. हा जो शपथविधी सोहळा आहे तो नागपूर विधिमंडळामध्ये आज सायंकाळी चार वाजता होणार आहे. आता उद्यापासून नागपूर अधिवेशन सुरू होणार आहे, त्यामुळे आज मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता होती आणि आज त्या पद्धतीने मंत्रिमंडळाचा विस्तार सायंकाळी चार वाजता होणार आहे. आता अजित पवार गटाला दहा मंत्रिपद दिले आहेत असं सुनील तटकरे यांनी सांगितलेले आहे. आता ती दहा नावे कोण कोण आहेत त्यापैकी नऊ जणांचा शपथविधी आज होणार आहे. यांच्यापैकी दहा पैकी अजित पवारांचा शपथविधी अगोदरच झालेला आहे, त्यामुळे उर्वरित जे नऊ मंत्रिपद आहेत त्यांचा शपथविधी आज होणार आहे. आता ही जी नऊ जणांची संभाव्य यादी आहे ती कोणाकोणाची आहे ते आपण एकदा त्यावरती नजर टाकूया. यामध्ये आदिती तटकरे, बाबासाहेब पाटील, दत्तामामा भरणे, हसन मुश्रीफ, नरहरी झिरवळ, मकरंद पाटील, इंद्रनील नाईक, धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे या नऊ जणांना आता मंत्रिपदाची शपथ दिली जाणार आहे. यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश असणार असल्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. ही नऊ जणांची यादी ही कन्फर्म असल्याचं बोललं जातंय, परंतु शपथविधी सोहळा झाल्यानंतर ती अजून स्पष्ट होईल. आता भाजपाप्रमाणे सुद्धा अजित पवार गटाने धक्कातंत्राचा वापर केल्याचं बोललं जातंय, कारण त्यांच्या ज्येष्ठ नेत्यापैकी असलेले छगन भुजबळ आणि वळसे पाटील यांना मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये त्यांना मंत्रिपद दिलं नाही, कारण त्यांना अजून असा फोन गेला नसल्याचं बोललं जातं. त्यामुळे राष्ट्रवादी पक्षातील ज्येष्ठ नेत्यांना म्हणजे छगन भुजबळ आणि दिलीप वळसे पाटील यांचा मंत्रिमंडळामध्ये कदाचित समावेश असणार नाही. तर एकंदरीत अशा प्रकारे ही अजित पवार गटांच्या मंत्रिमंडळाची संभाव्य यादी आहे. ही यादी बघून तुम्हाला काय वाटतं, यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश झालेला आहे पण अजून कोण कोणाचा समावेश यांच्या जागी व्हायला हवा होता असं तुम्हाला वाटतंय? कमेंटमध्ये नक्की कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.